केडीएमसी रुक्मिणीबाई रुग्णालयातली रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याने सविता बिराजदार या महिलेचा मृत्यू झाला. या घटनेनंतर माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी रात्री उशिरा डॉक्टरांची भेट घेऊन संताप व्यक्त केला. हे रुग्णालय गरिबांसाठी नाही, या ठिकाणी खाजगी रुग्णवाहिकांना पोचण्यासाठी दलालीचा धंदा चालतो. सविता बिराजदार यांना वेळेवर रुग्णवाहिका न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या कुटुंबियांना सरकारने पन्नास लाखाची मदत द्यावी अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी केली आहे.
आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमशार झालेला आहे. या हॉस्पिटलने आत्तापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा, के एम हॉस्पिटलला जावा अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, तिथे लोकांनी अनेक लोकांनी दम तोडलेले आहे. आज जागृत मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले. हे दररोज होतंय. आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले आहे. आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे, मित्रपरिवार असू दे, कोणी कल्याणपूर्वीतला एखादा गरीब माणूस मेला ना, त्याचं पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना, तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम. म्हणजे अशा पद्धतीचं ह्या कल ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे. हे पूर्णपणे नाकर्ते लोक या ठिकाणी बसवलेले आहेत. आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथे ट्रीटमेंट करायला जर एखादा ॲक्सिडेंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्याही प्रकारचं इकडे सुखसुविधा नाही, तुम्ही एवढे वर्ष काय झोपले होतात का? आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिनम प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केलेलं आहे, छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि प्लॅटिनमनी जसं टायअप केलेलं आहे, तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप का करत नाही, जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशनवाला पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट होऊ शकेल.
पण आज जी महिला आली होती, सविता नामक महिला आली होती, ती तिचा हात दुखत होता म्हणून इथं आली होती.
शेठ, एक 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 शेठ, पाच तास ऐक, पाच तास ऍम्ब्युलन्स उपलब्ध नाही. हा ग्रामीण भाग नाहीये, शहर शहरी भाग आहे.
आता या कल्याण या ऐका, तुम्हाला सांगतो, आता प्रायव्हेट हॉस प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं, कारण की ह्या लोकांचा काही दलाल लोक, ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत.
आपण मुंबईपासून.
प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात, म्हणून ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या महापालिकेच्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या असतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही जी घटना झाली आज, ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने तर कल्याणपुरीवरती आघात बसलेला आहे. आज दोनच मुलं आहेत, त्यांचा वडील सुद्धा वारलेला आहे. या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती. महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याण पूर्व गप्प बसणार नाही. तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला, त्यांच्या परिवाराला तुम्ही कितीही दिला, अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काय परत येणार नाही. पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने आयुक्त नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून त्यांना धनराशी द्यावी, मोठ्या प्रमाणात द्यावी, पन्नास लाख रुपये द्यावेत त्यांना. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं निवारण चालेल. मी या घटनेचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप करा. जसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिनम हॉस्पिटलने जसं टायअप केले, प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. के एम हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाही आहेत. तिकडचेच पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत. त्यामुळे मला एवढंच बोलायचं की इथे गरीब लोक जगू शकत नाही, गरीब लोकांना मरायचंच आहे. आजारी पडला, ॲक्सिडेंट झाला, त्याला मरायचंच आहे. या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही, अशी परिस्थिती आहे हॉस्पिटलची.
बेजबाबदार असलेल्या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, भाजपची केडीएमसीच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे मागणी. हा दवाखाना आहे की कत्तलखाना असा प्रश्नही यावेळी उपस्थित करण्यात आला आहे.
आमदारांच्या निधीतून दिलेलं आहे, त्याही तुम्हाला मेंटेनन्स होत नाही.
शासकीय याच्यातून तुमच्याकडे
ऍम्ब्युलन्स नसल्यामुळे शहर हा फक्त हॉस्पिटलचा नाही, शहराचं नाव खराब होत आहे. एक आणि याच्यावरती यांच्यावरती सर आमची मागणी आहे, म्हणजे आमचे जे ज्येष्ठ आहेत आमदार मॅडम पण येतील थोड्याच वेळात, पण हे सगळे आमची मागणी आहे की यांच्यावरती मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. कोण अटेंडंट कोण होतं, ऍम्ब्युलन्स डिले का झाला, प्राथमिक उपचार का नाही झाले, आणि हे हॉस्पिटल फक्त चिठ्ठी देण्यासाठीच असेल तर सगळं बंद करा, एक टेबल ठेवा. Sion hospital, Kalwa hospital, Sion hospital, Kalwa hospital, J J hospital, बाकी काही होतच नाहीये.
कारण आता ते सगळं होईल तेच होत आहे, चिठ्ठ्या देणं फक्त. इथून जा तुम्ही हलवून घ्या, तिथून हलवून घ्या, एवढंच ऐकायला भेटतं.
कल्याण पूर्वमधील एक खडेगोली विभागामधील एक महिला या ठिकाणी मला वाटतं सविता बिराजदार असं त्यांचं नाव आहे.
बिराजदार.
त्या दुपारी एक वाजता या ठिकाणी काही उपचारासाठी त्यांना या ठिकाणी आणलं होतं, परंतु इथे आणल्यानंतरसुद्धा साधारण तीन तास त्यांना कोणत्या प्रकारचे उपचार मिळाले नाहीत. आणि इथे कोण जे कोणी त्यावेळेला उपस्थित होते त्यांनी त्यांच्या लक्षात आलं किंवा नाही आलं, जर त्यांच्या लक्षात आलं असेल की हे केस इमर्जन्सीची केस आहे आणि ती पुढे पाठवायची, तर ती पुढे पाठवायला उशीर का झाला, त्याला कोण जबाबदार आहे, तिला प्राथमिक उपचार वेळेवरती का मिळाले नाहीत आणि त्यानंतरसुद्धा इथून हलवण्यासाठी ॲम्ब्युलन्ससुद्धा वेळेवरती उपलब्ध झाली नाही. इथल्या ड्रायव्हरनेसुद्धा त्याला ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी चालवायला नकार दिला की मी दोन पेशंट असेल तरच घेऊन जाईल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये किंवा नातेवाईकांच्या मार्फत या ठिकाणी समजतंय. त्या महिलेला कोणत्याही प्रकारचे उपचार वेळेमध्ये या ठिकाणी मिळालेले नसल्यामुळे त्या हलगर्जीपणामुळे निव्वळ प्रशासनाच्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या, अशा डॉक्टरांच्या किंवा या रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याची भावना या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांच्या किंवा सोबत असणाऱ्यांची झालेली आहे. आत्ताच या ठिकाणी आम्ही सी एम ओंना भेटलो आणि त्यांना याचा टाईम टू टाईम कोण यावेळेला हजर होते आणि कोण याला सगळ्या परिस्थितीला जबाबदार आहे त्या सगळ्यांची नावं आणि त्यांची जबाबदारी या ठिकाणी निश्चित करण्यासाठी त्यांना सगळ्यांची नावं काढायला सांगितलेली आहेत. आणि आमची मागणी अशी आहे की या सगळ्या विषयामध्ये ज्या सगळ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या महिलेचा मृत्यू झाला आहे त्या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी या माध्यमामधून करतो.
एकीकडे कडाक्याचा उन्हाळा असून मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत आहे, तर दुसरीकडे ठाण्यातील कोपरी परिसरातील बारा बंगला या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया गेले आहे. रस्त्याच्या कामामुळे पाईपलाईन फुटल्याचं सांगितलं जात आहे. घटनास्थळी पालिका कर्मचारी, पाणी पुरवठा विभाग दाखल झाले असून भर रस्त्यात पाईपलाईन फुटल्याने वाहतुकीचा वेग मंदावला आहे. शेकाप आणि महाविकास आघाडीवर नाराज असलेले जे एम म्हात्रे आता भाजपमध्ये जाण्याचा अधिकृत निर्णय घेतला असून सात मे रोजी उलवे नोड येथे होणाऱ्या कार्यक्रमात ते पक्षप्रवेश करणार आहेत.
हॅलो, हा काय बोलले?
तुम्ही भाजपामध्ये सात मे रोजी जात आहेत, पक्षप्रवेशाला कोण कोण उपस्थित राहणार, किती नगरसेवक पक्षप्रवेश करतायत? खालापूर दोन मत तीन मतदारसंघाचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे.
हे बघा, आपण जो प्रश्न विचारला आहे, मी पक्षप्रवेशाला जात असताना माझ्यासोबत पनवेल, उरण आणि खालापूरचे विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच, त्याच्यासोबत जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आपल्यासोबत दिसतील, माझ्यासोबत दिसतील, पंचायत समितीचे सदस्य दिसतील, सरपंच दिसतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य दिसतील, विविध संस्थांचे पदाधिकारी अध्यक्षसुद्धा आपल्याला दिसतील आणि माझ्यासोबत जे असतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी ती सुद्धा त्या दिवशी आपल्याला पक्षप्रवेशाच्या वेळी दिसतील.
पक्षप्रवेशाला पक्षप्रवेशाला कोण कोण येणार आहे, कुठे होणार आहे साधारणपणे?
ते आज मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे त्यावेळी हे करतील. कारण आमचे मी आज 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 तुम्हाला आकड्यात मी सांगू शकत नाही, तुम्हाला ते दिसणार आहे. त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ समोर सर्व मंडळीला किती आकडे. कोणाला बघा, एक एक गोष्ट आपल्याला सांगतो, निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाहामागं जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे. का शेवटी जनता मोठी आहे, जे मात्र एकटा काय मोठा नाही, त्याच्या स्वार्थाकरता जात नाही, पण जनतेच्या प्रश्नांकरता आम्हाला हा पक्ष प्रवेश करावा लागतो. बघा, मला खरोखर मी एकोणतीस तारखेला ज्या दिवशी स याच्यातून बाहेर पडलो आपल्या महाविकास आघाडीतून, त्याच्यानंतर माझी मनधरणी करण्याकरता फक्त एवढंच सांगत होते की आपण मंडळी थांबावा, आणखी आपण विचार करू. पण त्याच याच्यामध्ये दोन अडीच तास मीटिंग चालल्यानंतर लोकांनी जे जे प्रश्न विचारले ते मी त्यांना त्याचं उत्तर दिल्यानंतर ते सुद्धा भावुक झालते की माझ्यावर काहीतरी अन्याय होतो. त्या पद्धतीने मी त्या दिवशी जाहीर केलं का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आणि मला दुःख हेच होतो का मी सत्तेचाळीस वर्ष शेका पक्षाने मला भरपूर मा मान सन्मान दिला. पनवेल या नगरपालिकेचा डायरेक्ट नगराध्यक्ष चौऱ्याहत्तर साली पाटील साहेब झाले होते, त्याच्या दिबा पाटील, त्याच्यानंतर मी दोन हजार साली झालो, एवढा मोठा मला मान दिला होता. सिडकोचा डायरेक्टर सुद्धा त्याच वेळी मला दिला होता. हे पक्षाने मला भरपूर दिला आहे, जनतेने भरभरून प्रेम दिला आहे. याच्यापेक्षा ते जाताना दुःख होतं, पण शेवटी कुठंतरी जसं आता विचारलं मला व आपल्या पत्रकारांनी का तुमचा मान सन्मान जो झाला नाही, अपमान झाला. अपमानाचा विषयच असा आहे का आम्ही सध्या ज्या पार्टी ऑफिसमध्ये बसत होतो ती बिल्डिंग डेव्हलपमेंटला गेल्यानंतर त्या बिल्डिंगचा काम पूर्ण झाला, मग त्याचा आपण तीस तारखेला हे ठेवला होता उद्घाटन नवीन ऑफिसचा. त्यावेळी मला कोणीही सकाळी फोन केला नाही नेहमीच्या पद्धतीप्रमाणे, पण मी जसा जाहीर केला एकोणतीस तारखेला का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, आमच्या नेते मंडळींनी सांगितलं का आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसचा उद्घाटन होता, त्या ऑफिसमध्ये मला बोलवला सुद्धा नाही, तरी पण मी माझा प्रेम म्हणून दुपारी दीड वाजता ऑफिसला गेलो. मी तिथं गणेशाच्या पूजनाला पा नमन केलं आणि मी तसाच बाहेर आलो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री प्रताप सरनाईक बारामती विमानतळावर दाखल. यासोबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे देखील उपस्थित होते. राज्य सरकारच्या माध्यमातून चौडी येथे होणाऱ्या कॅबिनेट बैठकीसाठी बारामती विमानतळाहून चौडीकडे जाणार आहेत. याचबरोबर थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील दाखल होणार आहेत. मागील पंधरा दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहराला होत असलेला पाणी पुरवठा हा दूषित असून यामुळे डायरिया, मलेरिया सारखे संसर्गजन्य आजारांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मान्सून सुरू होऊन असतानाही अजूनपर्यंत शहरातल्या नाल्या त्यांची साफसफाई न झाल्याने ते तुडुंब भरलेल्या आहेत. मलकापूर नगरपालिकेत कर आकारणीसोबत मासिक दोन टक्के शास्ती रक्कम आकारण्यात येत आहे व ही अवैध सावकारी सारखे असल्यामुळे ते त्वरित रद्द करण्यात यावी. पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थ्यांना अजूनही अनुदान मिळाले नसल्यामुळे ते त्वरित देण्यात यावे. अशा विविध मागण्यांकरिता आज मलकापूर येथील महिला घागर घेऊन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पदाधिकारी चक्क मलकापूर नगर परिषद वर हल्लाबोल करीत तेथे मुख्याधिकारी व प्रशासक यांच्यासमोर घागरी फोडण्यात येऊन प्रशासनाचा निषेध करण्यात आला आहे.
पाहिजे. आम्ही काही नोकरीवाले नाही, आमच्या घरी मोठं मोठं साठवण नाही, मजूर आहे. घाण पाणी आम्ही पिऊ का? पाचव्या दिवशी पाणी आलंच पाहिजे, ते बी स्वच्छ पाणी आलंच पाहिजे.
साहेबाला बोला दारी नाला भरा जरा का त्या सुभाषचंद्र नगर मध्ये पाहायला नाल्या किती भरल्या, गच नाल्या भरल्या गुवाच्या आणि मुताच्या.
का तुम्हाला असं स्वच्छता पाणी लागते, आम्हाला आम्ही कुठं जा, आम्ही भांडे घेऊ कुठं कुठे फिरतो, तुम्ही बॉटला बेचा, आम्ही ना कुठून प्या, आम्ही कामाला जा का कॉलेजला जा.
हा, ते फ्रीज मधलं पाणी पितात हे नालीतलं पाणी पिया. त्याच्या घरी फ्रीज आहे.
हम लोग आज यहाँ पे मलकापुर शहर में यहाँ पे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा गट की पार्टी की ओर से यहाँ पे सभी महिलाओं के साथ, सब पदाधिकारियों के साथ में यहाँ पे हम लोग मोर्चा लेके आए हैं. और हमारे मोर्चा में ये मांग है, पहली मांग हमारी ये है कि मलकापुर नगर पालिका में जो पानी दिया जा रहा है जनता को, वो पानी गढूल है और निकृष्ट दर्जे का है, जिसके कारणवश यहाँ के नागरिक, इनका आरोग्य जो है वो यहाँ पे बहुत तकलीफ हो रही है, आरोग्य उनका धोखे में आया हुआ है. दूसरी मांगनी हमारी ये है, मलकापुर शहर में आज मानसून पूर्व नाले की साफ सफाई होना चाहिए. शहर में जहाँ वहाँ कचरे के ढीग लगे हुए हैं, मलकापुर शहर में कोई प्रकार की साफ सफाई नहीं है, इसके लिए लोगों को बहुत दिक्कतें आ रही है. तीसरा तीसरी मांग हमारी यह है कि पंतप्रधान आवास योजना के यहाँ पे जो हफ्ते रुके हुए हैं लोगों के, उन लोगों को अभी तक के हफ्ते पैसा मिला हुआ नहीं है. चौथी मांग हमारी यह है, यहाँ पे मलकापुर शहर में जो मालमत्ता धारक है वो मालमत्ता धारकों को इन्होंने दो टक्के शास्ती का कर लगाया हुआ है. जितना इनका मूल्यांकन है प्रॉपर्टी का, उससे ज्यादा उनका शास्ती का कर है. तो हमारी एक मांग है, बार बार हम लोगों ने ये मांग की हुई है कि वो शास्ती जो है वो माफ किए जाए, माफ किए जाए. ये तहसीलदार, ये मुख्याधिकारी, ये सिर्फ मलाई खाते हैं, सिर्फ ठेकेदारी का पैसा खाते हैं, लेकिन लोगों के न्याय करने के लिए ये लोग तैयार नहीं रहते. इसीलिए हम लोग आज यहाँ पे ये महिलाओं के साथ और मलकापुर शहर के हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सारे पदाधिकारियों के साथ में यहाँ पे मोर्चा लेके आए हैं. और अभी हम दो दिन पहले पुलिस को बोल दिया था कि हमारा निवेदन लेने के लिए यहाँ पे रिस्पॉन्सिबल ऑफिसर, यहाँ पे अधिकारी रहना चाहिए, लेकिन यहाँ पे अभी तक के कोई अधिकारी यहाँ पे उपस्थित हुआ नहीं है. हमारी ये मांग है, जब तक के हमारा ये लोग निवेदन नहीं लेंगे, जब तक के जवाबदार अधिकारी यहाँ का हमारा निवेदन नहीं लेगा, तब तक हमारा ये आंदोलन चलता रहेगा.
लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यानाची वानवा असताना शहरातील मौलाना अब्दुल कलाम आझाद या उद्यानात पालिकेने स्थानिकांच्या भावनांचा विचार न करता पाण्याची टाकी उभारण्यासाठी परस्पर पोकलनेच्या मदतीने खड्डा खोदण्यास सुरुवात झाल्यावर येथील नागरिक खडबडून जागे झाले आहेत. नागरिकांनी पालिका आयुक्त अनमोल सागर यांची भेट घेऊन येथील मुलांचे उद्यानात खेळण्याचा हक्क अबाधित ठेवण्याची मागणी केल्यावर आयुक्तांनी तेथील पाण्याची टाकी बनवण्याचे काम स्थगित देत येथील मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. शहरातील मौलाना अब्दुल कलाम आझाद हे उद्यान हे पालिकेच्या जवळ कोटरगेट निजामपूर येथील नागरिकांसाठी महत्त्वाचे विरंगुळ्याचे ठिकाण आहे. येथील लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक येत असतात. अचानक पालिकेकडून या ठिकाणी खड्डा खोदण्यास सुरुवात झाल्याने स्थानिकांनी यास विरोध करीत आयुक्ताकडे तक्रार केल्यावर येथील काम थांबविल्याने आम्ही समाधानी आहोत, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिक बद्दजुमा खान यांनी दिली आहे.
हम लोग को बहुत सारे झूले चाहिए, स्विमिंग पूल ये सब चाहिए, अच्छा सा बड़ा सा ग्राउंड चाहिए. भिवंडी के बाहर जैसा बड़ा बड़ा मैदान है वैसा हम लोग को चाहिए. मैदान में मैदान में साफ सफाई के लिए के लिए दो तीन नौकर को रख लो. कभी कभी हम लोग खेलते हैं तो हम लोग को कांच गड़ जाता है पैर में.
ये मौलाना अबुल कलाम आज़ाद गार्डन है, भिवंडी का बहुत ही पुराना और तारीखी गार्डन है. यहाँ पर बच्चों के खेलने के लिए मैदान कहा जाता था इसको, और यहाँ पर फूल पौधे क्यारियाँ लगाई गई थी, यहाँ पेड़ पौधे थे और यहाँ पर बुजुर्ग और महिलाएं बच्चे यहाँ पर आकर शाम के वक्त फ्रेश एयर लेते थे. और चूंकि ये एक ऐतिहासिक गार्डन है, इसका नाम है मौलाना अबुल कलाम आज़ाद गार्डन, भिवंडी शहर के मरकज़ में है. कुछ लोगों ने एक नई सोच लेकर यहाँ पर कुछ खुदाई का काम किया था और कुछ कंस्ट्रक्शन का काम किया था. जब हमें ये मालूम पड़ा तो हम उनके इरादों को भांप गए.
हमें मालूम पड़ने लगा कि आगे क्या होने वाला है, लिहाजा हमने तमाम डिपार्टमेंट के लोगों को पत्र लिखकर मांगनी की कि ये जो काम हो रहा है इसे अड़तालीस आवर्स में रोक दिया जाए और ये जो मौलाना अबुल कलाम आज़ाद गार्डन है वो गार्डन था, गार्डन है और गार्डन ही रहेगा। ये स्थिति इसकी बरकरार रखिए और जो काम है उसे रोक कर जो गड्ढा तालाब नुमा खोदा गया है इसे लेवल करके आप दोबारा हमें वापस दीजिए। आयुक्त साहब ने इस हमारी डिमांड को बहुत ही सीरियसली लेते हुए फौरन आदेश जारी किया और हमें शनिवार की रात को ही फोन आ गया अधिकारियों का कि खान साहब हमें सात दिन का मौका दीजिए, हम आपको ये गार्डन को पूरा लेवल करके देंगे, जो हमने खोदा है वो हम उसको बराबर करके देंगे। हमने कहा कि मेरा अड़तालीस आवर्स का अल्टीमेटम था और कल हम आ रहे हैं मोर्चा लेके मंडे को। उन्होंने कहा कि उसको ज़रूरत नहीं पड़ेगी, हमने सारा डॉक्यूमेंटेशन कर लिया है, आपको हम ये लेवल करके देंगे, ये हमारी आपसे वादा है। तो मंडे को काम शुरू होने से पहले ही रविवार को, संडे को ही काम शुरू हो गया और ये जे सी बी से तमाम अभी अस्सी परसेंट जो है ये भरपाई हो गई है पूरी यहाँ से वहाँ तक के, थोड़ा सा बचा हुआ है इसको कल हम करवा लेंगे। और इसको लेवल करके सीधा करके हमने महानगर पालिका से मांग की है कि इस मौलाना अबुल कलाम आज़ाद गार्डन को गार्डन का ही दर्जा रहने दिया जाए। हम यहाँ के लोग कोटरा गेट, निज़ामपुरा, जैतूनपुरा, बंगालपुरा, इस्लामपुरा के लोग आपस में यहाँ पर एक जाति करके इस गार्डन को गार्डन मेंटेन करने के लिए सामने आ रहे हैं और हमने ऐसी मांगनी की है कि हमें आप यहाँ पर as a care taker appoint कीजिए, हमें इसका इंचार्ज बनाइए ताकि हम यहाँ पर ऐसे एंटी सोशल एलिमेंट को ना आने दें। हम यहाँ पर हिदायत का बोर्ड अपने ज़ाती पैसे से लगाएं और यहाँ पर रूल्स एंड रेगुलेशन लोगों को बताएं, लोगों में अवेयरनेस लाएं कि ये महानगर पालिका की नहीं, ये आपकी अपनी जागीर है, अपनी आपकी प्रॉपर्टी है। जब तक कि आप ये भावना नहीं लाओगे आप भिवंडी की कोई चीज़ संभाल नहीं पाओगे। तो लिहाजा हम ये अवेयरनेस लाने का भी काम कर रहे हैं और बच्चों में भी जागरूकता आ रही है कि ये कल आपका फ्यूचर है, इसे संवारिए, फूल पौधों को बचाइए बचाइएगा जब हम लोग लगाएंगे इसको, और पेड़ों को संभालिए यहाँ पर। और यहाँ पर अब किसी किस्म का निर्माण का काम नहीं होगा, ये गार्डन था, गार्डन है, गार्डन ही रहेगा।
अमरावती जिल्ह्याच्या नांदगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या चांदी प्रकल्पात मुबलक पाणीसाठा असताना सुद्धा नगरपंचायतचे नियोजन अभावी दहा ते पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा केला जात असल्याने भीषण पाणी टंचाईचा झळा नागरिकांना बसत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी नगरपंचायत कार्यालयावर घागर मोर्चा काढून मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांना घेराव करून कार्यालयातच घागरी फोडून महिलांनी संताप व्यक्त करत नियमित पाणी पुरवठा करण्याच्या मागणीसाठी घागर मोर्चा काढण्यात आला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नास सप्तशतोत्तर जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त अलंकापुरीत पारनेर तालुक्यातील पराशर ऋषींच्या पावन पवित्र भूमीतील दोन दिग्गज योगी यांची संतभेट झाली.
महाराष्ट्र शासनाच्या ज्ञानोबा तुकोबा पुरस्काराने सन्मानित झालेले वैराग्यमूर्ती हबप डॉक्टर नारायण महाराज जाधव आणि पारनेर तालुक्याचे समाजभूषण व कोठणगडाचे क्रांतीसूर्य ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड साहेब यांची संत भेट झाली. गडचिरोली जिल्ह्यातून पहिली येण्याचा मान पटकावणारी शरयू विलास ढोरे हिचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. शरयू विलास ढोरे हिला ब्याण्णव टक्के मिळाले आहेत. शरयू हिने आपल्या यशाचे श्रेय महात्मा गांधी शाळा व ज्युनियर सायन्स कॉलेज येथील शिक्षक तसेच आपल्या पालकांच्या मोलाच्या मार्गदर्शनाला दिले आहे.
माझे नाव शरयू विलास ढोरे आहे. मी इयत्ता बारावीमध्ये चोवीस पंचवीसच्या सत्रामध्ये होते. माझं जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आलेला आहे ब्याण्णव टक्क्यांनी. मला खूप आनंद झालेला आहे, कारण की मलाही वाटलं नव्हतं की मला एवढे मार्क्स मिळतील. तसेच मी याचे श्रेय माझ्या आईवडिलांना, माझ्या शिक्षक वर्गांना देऊ इच्छिते. तसेच माझ्या आजूबाजूच्या पीपल्सला पण देऊ श इच्छिते. तसेच सर्वांचे खूप खूप आभार मला एवढं अभिनंदन करायसाठी. धन्यवाद.
बुद्ध पौर्णिमेच्या पवित्र दिवशी व श्री रविशंकर यांच्या जन्मदिनी बारा मे रोजी आर्ट ऑफ लिव्हिंग भंडारा शाखेतर्फे सीडबॉल महोत्सव आयोजित करण्यात आला. खामतलाव परिसरात सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या या उपक्रमात एक लाख सीडबॉल वितरित करण्यात येणार आहेत.
मी रजनी महेश सोनकुसरे, आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे भंडारा इथं आम्ही बारा मे रोजी बुद्ध पौर्णिमा निमित्त आणि पूजनीय श्री श्री रविशंकर यांच्या वाढदिवसानिमित्त भंडाऱ्यामध्ये पहिल्यांदाच सीड बॉल महोत्सव घेत आहोत. ह्या सीड बॉल संकल्पना याच्यासाठी की जेव्हा आपण बीज संस्कार करू आणि ते जमिनीमध्ये टाकू तर ह्या बॉलला वाढवण्यासाठी निसर्ग वाढवतो, पाणी कमी लागते, जमिनीची पण तेवढी आवश्यकता नसते की आपल्याला जमीनच असायला पाहिजे. जिथं रिकामी जागा असेल, नदीच्या काठावर, नहराच्या ठिकाणी जिथं पडीत जमीन असेल अशा ठिकाणी हा सीड बॉल टाकायचा. पाऊस पडला की निसर्ग त्या बीजला वाढवतो आणि आपली ही वसुंधरा हरीभरी होईल. आणि भंडाऱ्यामध्ये आम्ही यावर्षी एक लाख सीड बॉल लावण्याचा संकल्प आहे. तरी भंडाराकरी भंडाराकरांना अशी विनंती करते की बारा मेला खाम तलावावर संध्याकाळी पाच वाजे आपण हा सीड बॉल महोत्सव घेणार आहोत. तरी जास्तीत जास्त संख्येने ह्या कार्यक्रमात येऊन सीड बॉल आपल्या हाताने तयार करावे अशी मी विनंती करते. धन्यवाद.
डोंबिवलीतील ओम इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी यशस्वी शैलेश देसाई हिने I C S E दहावी बोर्ड परीक्षेत तब्बल सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवत उत्तुंग यश मिळवले आहे. विशेष म्हणजे यशस्वीने कोणताही क्लास न लावता घरीच अभ्यास करत हे यश संपादन केले असून तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माझा आवडता विषय आर्ट्स आणि बायोलॉजी. माझ्या शाळेचं नाव ओमकार इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मला पुढे मेडिकलमध्ये करायचं आहे. खूप छान वाटतंय आणि खूप सगळ्यांना सगळ्यांनी खूप सपोर्ट केला.
मला खूप तिचा अभिमान आहे आणि ती नेहमी प चांगल्या मार्काने नेहमी पास झालेली आहे. तिचं फोकस खूप छान आहे अभ्यासावरती, त्यातच मला खूप आनंद येतो.
ट्युशनला वगैरे जायची?
नाही, क्लासेस वगैरे मी कधीच लावले नाही. आम्ही ती घरीच अभ्यास करायची. शाळेत जे शिकवायचे तिला व्यवस्थित समजायचं, ते घरी येऊन ती रिव्हिजन करायची. काय अडलं तर ती मला विचारायची. त्यामुळे तिचा क्लासेसचा कधी फोकस नाही राहिला, गरज नाही वाटली कधी क्लासेस लावायची.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अकरा मे रोजी नांदेड जिल्ह्यात आहेत. मुखेड तालुक्यातील बनाळी येथे अजित पवार यांच्या उपस्थितीत अनेकांचे पक्ष प्रवेश होणार आहेत, अशी माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी Patrakar Parishad एत दिली. आमदार चिखलीकर म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली जय शिवशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष उदय चव्हाण व त्यांचे सहकारी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, रुपाली चाकणकर यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची सदस्य नोंदणी नव्वद हजार झाली असून येत्या काही दिवसात हा आकडा आणखी वाढणार असे देखील आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले.
प्राध्यापक उदय चव्हाण यांचा अकरा तारखेला आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे. ज्येष्ठ नेते शेषरावजी चव्हाण यांच्यासह अनेक मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते आहे आणि त्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाणवाडी, बाराळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील दादाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर त्या भागातले आणि जिल्ह्यातले अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
साहेब, विधानसभा निवडणुकीनंतर अजितदादांचा हा तिसरा दौरा आहे आणि तिन्ही दौऱ्याचे ते पक्षप्रवेश सुरू झाले पाहिजे.
लोकांची मानसिकता ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करण्याची मोठ्या प्रमाणावर होते आणि प्रत्येकाला असं वाटते की दादा या ठिकाणी आले पाहिजे, दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला पाहिजे, ही भावना आहे. शिवशाही फुले आंबेडकरांना घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे लोकांना बघतायत आणि मला असं वाटते की दादांचा हा तिसरा दौरा आहे. आपण पूर्वीचे दोन दौरे बघितले, हा तिसराही दौरा अतिशय मोठ्या प्रमाणावर पक्ष प्रवेशाच्या सोहळ्याचा होईल.
साहेब, भाजपातील काही मंडळी येणार आहे का?
भाजपाची मंडळी देखो, आगे आणखी काही सुरू झालेलं नाही. मी मागे तुम्हाला सांगितलं की काही मंडळी जर आमचे घ्यायचा प्रयत्न करत असेल तर मग ती तयारी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे.
तशी झाली का तयारी? म्हणजे ते घेतायत का राष्ट्रवादीचे घेतायत का?
तयारीचा काय विषय आहे? तयारीच राहते. राजकारणामध्ये काय बघून पंचांग बघून थोडंच राहते, तयारी ठेवावीच लागते.
यावेळेला पण यावेळेला थोडं अशोक चव्हाणच्याच घरामध्ये तुम्ही एंट्री घेतली.
नाही, मी कोणाच्या घरामध्ये नाही. उदय चव्हाणाचे माझे गेल्या अनेक वर्षापासून संबंध आहे आणि शंकरराव चव्हाण साहेबाचे माझे त्या घराचे संबंध होते, त्याच्यामुळं मी पण त्या घरातला एक सदस्य होतो. आता ज्याचं त्यांनी घर सांभाळावं ना, आम्हाला म्हणण्यापेक्षा स्वतःचं घर स्वतः सांभाळावं.
साहेब, अजितदादासोबत अजून कोण उपस्थित राहणार?
अजितदादांच्या सोबत प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब आहेत, अल्पसंख्याक मंत्री दत्तामामा भरणे आहेत, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहेत, राज्यमंत्री निलय इंद्रनील नाईक आहेत आणि त्यासोबत पक्षाचे अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला येतात.
शहरी दोन्ही जिल्ह्यांसाठी ही सारखी परिस्थिती झाली आहे. बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीचं तापमान आहे.
ए ए ए गोष्ट खरी आहे की गेल्या चार पाच दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये महावितरणचा लपंडाव, विजेचा लपंडाव सुरू आहे. या संदर्भामध्ये मी वरिष्ठालाही बोलेल आणि इथल्याही संबंधित अधिकाऱ्याला बोलेल. यामुळं परीक्षा देणारे, नीटचे परीक्षा देणारे विद्यार्थी असतील, विविध कार्यक्रम असतील, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी होणार आहेत. महावितरणने त्यांची बाब समजून घेऊन सुधारणा करावी अशा पद्धतीची सूचना मी बोलेल अधिकाऱ्यांना.